आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel.
बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची 9 डिसेंबर रोजी हत्या करण्यात आली. सध्या हे प्रकरण राज्यभरात चांगलेच तापले आहे. या प्रकरणात आरोपींना ताब्यात घेण्यात आले असून एक आरोपी अद्यापही फरार आहे. विशेष म्हणजे या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांचं नाव घेतलं जात आहे. या प्रकरणी आता वाल्मिक कराड वगळता इतर 7 आरोपींवर मोक्का लावण्यात आला आहे. वाल्मिक कराड हा सध्या खंडणीच्या प्रकरणात पोलिसांच्या ताब्यात आहे. यातील आरोपी सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, विष्णू चाटे, सिद्धार्थ सोनवणे, महेश केदार आणि जयराम चाटे यांच्यावर मोक्का लावण्यात आला. परंतु मोक्का कायदा नेमका काय, तो कधी लावला जातो आणि शिक्षेची तरतूद याबाबतची माहिती जाणून घेऊयात. मोक्का म्हणजेच महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा. महाराष्ट्र शासनाने संघटित गुन्हेगारीवर वचक बसवण्यासाठी 1999मध्ये मोक्का कायदा आणला. मुंबईतील संघटित गुन्हेगारी आटोक्यात आणण्यासाठी सरकारने हा कायदा अस्तित्वात आणला होता. मोक्कातील तपास पोलीस आयुक्तालय हद्दीत सहाय्यक पोलीस आयुक्त करतात, तर पोलीस अधीक्षक कार्यालय हद्दीत पोलीस उपअधीक्षक करतात. या कायद्यांतर्गत खंडणी, हत्या, सामाजिक गुन्हेगारी, हप्ते वसुली, सुपारी देणे, तस्करी यांसारखे गुन्हे संघटितरित्या केल्यास आरोपींवर मोक्का लागतो. टोळीतल्या आरोपींवर 10 वर्षांमध्ये 2 किंवा त्यापेक्षा जास्त गुन्हे दाखल असणं गरजेचं आहे. मोक्का कायदा लागू झाल्यानंतर पोलिसांना कोर्टामध्ये आरोपपत्र सादर करण्यासाठी पुरेसा अवधी मिळतो. पोलिसांना आरोपपत्र सादर करण्यासाठी 6 महिन्यांचा वेळ मिळतो. आरोपींवर 2पेक्षा जास्त आरोपपत्र यापूर्वी दाखल असतील तेव्हाच हा कायदा लावला जातो. मोक्का कायदा लागल्यानंतर आरोपींना जामीन मिळत नाही, त्यामुळे अनेक वर्ष तुरुंगात असतात. मोक्का कायद्यांतर्गत आरोपींच्या मालमत्ता जप्तीची कारवाई होते. आरोपींना किमान 5 वर्षांच्या शिक्षेची तरतूद तर कमाल जन्मठेपेची शिक्षा आहे. याशिवाय 5 लाखांपर्यंतच्या दंडाची तरतूद आहे.